बाजार गल्ली वडगावात भुरट्या चोरट्यांचा सुळसुळाट, पोलीस गस्तीची वाढती मागणी. वडगाव बाजार गल्लीत पुन्हा भुरट्या चोरट्यांनी धुमाकूळ घालायला सुरुवात केली आहे. काल रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी पहाटे सुमारे पावणे तीनच्या सुमारास तोंडाला मास्क बांधलेल्या दोन महिलांनी गल्लीतल्या दुकानाशेजारी असलेल्या पॅसेजमध्ये प्रवेश करून दुकानासमोर काढून ठेवण्यात आलेल्या पितळी वस्तू चोरून नेल्या असून चोरीची ही घटना दुकानासमोर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. वडगावची बाजार गल्ली ही व्यावसायिकांची प्रमुख गल्ली म्हणून ओळखली जाते. त्यामुळे अशा चोरीच्या घटनांमुळे व्यापारामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. स्थानिक व्यापाऱ्यांनी पोलिसांकडे तातडीने कारवाई करण्याची मागणी केली असून रात्रीच्या गस्तीत वाढ करून चोरट्यांचा शोध घेण्याचं आवाहन केलं आहे. तसेच या गल्लीतील सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्याची गरज असल्याचं व्यापाऱ्यांनी स्पष्ट केलं. पोलीस प्रशासनाने योग्य ती पावले उचलून दुकानदारांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने उपाययोजना करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.